मालाड आणि मालवणीमध्ये लव्ह जिहादचं केंद्र, मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी केला आरोप. चार ऑक्टोबरला मराठा आरक्षणाची तारीख, एक नवीन पिटारा उघडणार, सरकारनं तयारीमध्ये राहावं, सगळं काही बाहेर काढणार, सदावर्तेंचा इशारा. भंडाऱ्याच्या लाखणीमध्ये नाना पटोले यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्याला झापलं, आपण नोकर आहोत आणि जनता मालक असं म्हणत पटोले अधिकाऱ्यावर चांगलेच तापले. कुणालाही निधीचं वाटप केलं नसून महायुती सरकार कधीच विकासात राजकारण करत नाही, सदा सरवणकर यांच्या दाव्यासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. डीपीडीसीच्या बैठकीमध्ये निधीच्या मुद्द्यावरून ठाकरेंचे आमदार महेश सावंत आक्रमक, पोस्टर दाखवा, सदा सरवणकर यांच्या निधीबाबतच्या वक्तव्याचा उल्लेख, माजी आमदारांना खूप निधी देऊनही कामं होत नाही, महेश सावंत यां आक्रमक. शरद पवारांना फक्त सत्तेत राहण्याची सवय, पवारांना सत्तेशिवाय राहता येत नाही, फडणवीसांनी दोन्ही समाजाचा प्रश्न सोडवल्यानं पवारांची वक्तव्य, भाजपच्या पंकज भोईर यांची टीका. मुंबई शहराच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक, नऊ महिन्यानंतर बैठक होत असताना अधिकारी उपस्थित का नाही, राहुल नार्वेकरांचा प्रश्न. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल बैठकीला उपस्थित नसल्यानं नार्वेकरांकडून नाराजी. नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणाऱ्याला पोलिसांकडून अटक, माझी गाडी जाळणारा मनोज जरांगेंचा अगदी खास माणूस, नवनाथ वाघमारे यांचा आरोप. शिंदेंच्या शिवसेनेच्या राज्यभरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, निवडणुका स्वतःच्या निवडणुकांप्रमाणेच समजा, एकनाथ शिंदे यांच्या सूचना. वैभव खेडेकरांचा भाजप प्रवेश पुढे ढकलला, भाजप पक्ष कार्यालयाकडून दोन दिवसानंतर पक्षप्रवेश होणार असल्याचं सांगितलं, वैभव खेडेकरांची प्रतिक्रिया.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.